उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची काल दिल्ली वारी, केंद्रातील अनेक बड्या नेत्यांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती, कारण मात्र गुलदस्त्यात. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेले राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड. माझा इन्व्हेस्टिगेशनमध्ये धक्कादायक वास्तव समोर. मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार. छत्रपती संभाजीनगरमधल्या इंग्रजी शाळांमधल्या गैरप्रकारांची ओबीसी मंत्री अतुल सावेंकडून गंभीर दखल. सुविधा न देणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करणार, तपासणी करणाऱ्यांनी दिशा तपासणी करणाऱ्यांची दिशाभूल करणाऱ्यांवरही कारवाईचा इशारा. आकाशवाणी आमदार निवासातील अजंता केटरर्सचा परवाना निलंबित, निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. आमदार संजय गायकवाडांच्या आमदार निवासातील राड्याप्रकरणी अडतीस तासांहून अधिक काळ लोटला तरी कारवाई नाही. सुप्रिया सुळेंकडून तक्रार दाखल केल्यानंतरही कारवाई न केल्यामुळे सवाल. पंचाहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावा असा असतो. मोरोपंत पिंगळेंच्या पंचाहत्तरीची आठवण सांगत भागवतांचं सुतोवाच. पंचाहत्तरी नंतर माणसाने बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असंही विधान. सरकार आज बहुचर्चित जनसुरक्षा विधेयक मांडणार. हरकती सूचनांनंतर सरकारने विधेयकात केले तीन महत्वाचे बदल. संयुक्त समितीचा अहवाल माझाच्या हाती एक्सक्लुझिव्ह. विधानभवनामध्येच मोठ्या प्रमाणात कचरा साठला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दालनापासून पन्नास फुटावरती कचऱ्याचं साम्राज्य. दक्षिण मुंबईतल्या पूर्व पश्चिम विभागाला जोडणाऱ्या कर्नाक पुलाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. शिंदे दिल्लीमध्ये तर अजितदादा विधानभवनात असल्यामुळे लोकार्पणाला अनुपस्थित. नागपुरात झालेल्या मुसळधार पावसानंतर बेलतरोडी भागामध्ये साचलं पाणी. खासगी शाळेतही पाणी भरली पाणी भरल्यामुळे सुट्टी जाहीर. चार पूर्णांक चार रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाने राजधानी दिल्ली हादरली. नोएडा, गाझियाबाद आणि मेरठमध्येही धक्के. हरियाणाच्या झज्जर भूकंपाचं केंद्र. Prakash Raj, Rana dagubatti, Vijay Deverakonda, Sreemukhi, Lakshmi मांचूसह एकोणतीस अभिनेते आणि सेलिब्रिटींवरती हैदराबादमध्ये गुन्हे दाखल. सट्टेबाजीच्या ॲपशी संबंधित प्रकरणात गुन्हे दाखल झाल्याची माहिती.
पंढरपुरातल्या विठ्ठल मंदिराला एक कोटी दहा लाखांचं सत्याऐंशी किलो चांदीचं महाद्वार अर्पण. अहिल्यानगरातील भाविकाकडनं महाद्वार अर्पण करण्यात आलं. राज्यभरात गुरुपौर्णिमेचा उत्साह, विविध मंदिरांमध्ये उत्सवांचं आयोजन. शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, नृसिंहवाडीत सकाळपासूनच भाविकांची गर्दी.